Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काल दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी शिवणी भीमनगर, तालुका जिल्हा बीड गावामध्ये भीम जयंती मोठ्या थाटामाटात, आनंदात, उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून पप्पूजी कागदे साहेब, रिपाई युवा प्रदेश अध्यक्ष तथा बीड जिल्हा अध्यक्ष, तसेच राजू जोगदंड, रिपाई बीड जिल्हा सरचिटणीस आणि किशन भाऊ तांगडे, रिपाई तालुका अध्यक्ष, भास्कर जावळे, रिपाई कामगार तालुका अध्यक्ष, नवनाथ छगनराव डोळस, जयंती अध्यक्ष तथा रिपाई युवा नेते, सुभाष एकनाथ डोळस, जयंती उपाध्यक्ष, राहुल सुंदर ससाने, साय शिवणी गावचे सरपंच विजय मोहन सुपेकर, सुधाकर प्रल्हाद डोळस, उपसरपंच भास्कर सरपते सर आणि सर्व डोळस परिवार आणि गावकरी सर्वजण हजारोच्या संख्येने उपस्थित होते. व प्रमुख पाहुण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोकगीतांवर गावातील भीमकन्यांनी सुंदरसा डान्स करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी आपली असलेली भावना गाण्याच्या माध्यमातून व्यक्त केल्या व सोहम नवनाथ डोळस यांनी अतिशय सुंदर रीतीने जयंतीविषयी आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्याविषयी माहिती सांगून सर्वांना प्रोत्साहित केले. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.